तीर्थक्षेत्र 16 शिवलिंग शनैश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी या ठिकाणी गेली 25 वर्ष दरवर्षी श्री शनैश्वर जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. यावर्षी श्री शनिदेव जन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सकाळी धर्मध्वज आणि गोपूजनानं शनी जन्मोत्सव महोत्सवास सुरुवात झाली. तसंच श्री शनिदेवास आंबेफळाच्या साह्यानं सजावट करण्यात आली. श्री शनैश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी हे गोमाता संरक्षण आणि हिंदू धर्माच्या प्रसारासाठी तसंच समाजाच्या हितासाठी मोठ्या प्रमाणामध्ये काम करतं. दरवर्षी शनी जयंतीनिमित्त श्री शनैश्वर कृतज्ञता धर्मरक्षा पुरस्कार आणि समाजातील कर्तृत्ववान व्यक्तींना सन्मानित करण्यात येतं. यावर्षीचा पुरस्कार श्री धारेश्वर महाराज यांना देण्यात येणार आहे. याबाबतची माहिती मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज यांनी दिली.
महाराजांची असल्यामुळं आपल्याला तो आवड असल्यामुळं अनेक मोठे मोठे संत हे सर्वसामान्य भाविक तिथंपर्यंत पोचू शकत नाहीत, गोरगरीब जाऊ शकत नाही आणि तळागाळातील लोक इथं शनी महाराजाला येत असतात. म्हणून परमपूज्य यापूर्वी आठवले गुरुजींना सुद्धा आम्ही पुरस्कार दिले, सनातनच्या संभाजीराव भिडे गुरुजींना पण आपण पुरस्कार दिलेला आहे. याचबरोबर इथे योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्रीसुद्धा 2013मध्ये इथे येऊन गेले, आपण त्यांनाही पुरस्कार दिलेला आहे. मिलिंदजी एकबोटेंना आपण पुरस्कार दिलेला आहे, धनंजय देसाईंना आपण पुरस्कार दिलेला आहे. अशा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना, समाजाला आणि संतांना आपण अनेक वेळा पुरस्कार दिलेला आहे. यामध्ये खूप मोठी लिस्ट आहे. अद्भुत बाबा जे खूप प्रसिद्ध आहेत ते राजस्थानचे, त्यांना पण आपण मोठ्या प्रमाणात त्यांनाही पुरस्कार देऊन त्यांचाही आपण सन्मान आणि गौरव केलेला आहे. आमचा देवस्थान हा हिंदुत्ववादी असल्यामुळं आम्ही गोरक्षण करणाऱ्यांना, समाजातील जे अज्ञानपणा दूर करून हिंदू धर्माची जनजागृती करतात तशा सर्व भाविकांना आम्ही हा पुरस्कार देत असतो.
विशेष म्हणजे देवस्थानच्या वतीनं अथर्व शीर्ष आणि शनी महात्म्य तसंच श्री शिवलीलामृत या ग्रंथांचं खास पारायण करण्यात आलं. या उपक्रमामध्ये पंचक्रोशीतील महिला आणि पुरुष भक्तांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतला. श्री शनैश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणामध्ये शनिभक्त येत असतात. या भाविकांच्या सोयीसाठी भव्य भक्तनिवास उभारण्यात येत आहे. तसंच भाविकांना लागणाऱ्या पाण्याच्या सुविधेसाठी शासनाकडे नवीन पाणी पुरवठा योजनेसाठी पाठपुरावा करण्यात येत असून ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी सोनिया गोरे यांनी देवस्थानला सहकार्य करण्याचा मनोदय व्यक्त केला.
मंदिरामध्ये शनी महाराजांच्या इथं दर्शनासाठी आलेले होते. बाबांच्या विनंतीनुसार मी इथं मला येण्याचा योग खरं तर आला आणि आज एवढा मोठ्या कार्यक्रमात भाग घेत असताना खूप छान वाटलं. खूप महिला उपस्थित होत्या. हे मंदिर खूप रमणीय अशा ठिकाणी आहे आणि या मंदिराचं शनी महाराजांचं महात्म्य पण खूप सगळ्यांना माहिती आहे. खूप अडचणीतनं सोडवणारा हा आपला देव आहे आणि या मंदिरासाठी आम्ही खूप मोठा निधी, 5 कोटीचा निधी आम्ही आता इथं उपलब्ध करून दिलेला आहे. त्यातले 2 कोटी रुपये आलेले आहेत. अजून 3 कोटी लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करतोय. पण या मंदिराची खरं तर एक खूप मोठी गरज अशी आहे की पाणी इथं नाही आहे अजिबात आणि त्या पाण्यासाठी आपण कोणत्या पद्धतीनं पाणी इथं वरती आणू शकतो, लिफ्ट करूनच आणावं लागणार आहे आणि त्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात आम्ही प्रयत्न करतोय. शासनाकडून त्याचीही पूर्तता केली जाईल आणि त्यासाठी आम्ही खूपच म्हणजे प्रयत्न करतोय आणि ते मिळणार तर नक्कीच आहे, प्रयत्न तर नक्कीच करणार आहे. पण इथून पुढे सुद्धा या शनी मंदिरासाठी जी जी मदत लागेल ती मी प्रामुख्याने स्वतः लक्ष घालून देण्यासाठी आश्वासन तिथं दिलेलंच आहे आणि इथंही देते. खूप मोठं काम व्हावं ही विनंती, म्हणजे मी परमेश्वराचरणीच विनंती करते. शनी महाराजच आम्हाला तसं खरं तर हे सगळे हे देत आहेत, आशीर्वाद देत आहेत आणि आम्ही त्या मार्गावर चाललो आहे.
शनी महोत्सवाच्या निमित्त येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून सर्व भाविकांनी शिस्तीचे आणि स्वच्छतेचे पालन करावे असं आवाहन श्री शनैश्वर सेवेकरी मंडळाच्या वतीनं करण्यात आलंय.